आव्हानही करतोय. पण त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यातला दौरा करत असताना किंवा आजचा जो दौरा आहे तो नियोजित दौरा नसून अचानक आपण या ठिकाणी आलोय. पण आज येत असताना देखील काल रात्रीच्याला मी मेसेज टाकला की मी नाशिकला येतोय आणि एवढं समजल्यानंतर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण खरोखरच आपल्याला खरोखर कामाची गरज आहे आणि आपली एक मनातून पोटतिडकी जे म्हणतो आपण ते नाशिकमध्ये बघायला भेटते आणि महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक ह्या गावामध्ये जी प्रशिक्षणाची जी संख्या आहे ती सगळ्यात जास्त संख्या आहे आणि एवढी मोठी संख्या असताना आपण एवढ्या मोठ्या ताकदीनं म्हणजे माता बहिणी असतील, मित्र म्हणजे मित्रपरिवार असतील, या सर्वांनी जमून वेळात वेळ काढून एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात. खरोखर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काय करायचं किंवा काय अडचण आहे, आज जर बघितलं तर आपण चार जूनला मुंबईला पायदिंडी काढली होती. माझा ह्यामध्ये रोल वास्तविक पाहता माझी पहिला ओळख करून घेतो की राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैरागी संपन्न बागडेबाबांचे शिष्य असणारे जत तालुका सांगली जिल्ह्यामध्ये आपला मठ आहे. त्यामुळे हे ताई जे आहेत वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिताताई निंगायत यांच्या माध्यमातून मी रायगड जिल्ह्यामध्ये रासोड गावामध्ये कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी पवार म्हणून जे
रोशनी जयवंत पवार, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून मी ह्या योजने या योजनेअंतर्गत मी कार्य करत आहे. परंतु ज्या पद्धतीने आमचा जी आर काढून दिलेला आहे, ज्या पद्धतीने शिक्षण विभागा शिक्षण विभागाचा असो किंवा संपूर्ण आस्थापनेचा असो, त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची जॉईनिंग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली नाही आहे. अशा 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 अनुषंगाने ज्या पद्धतीने सांगली या जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत असो, इतर आस्थापना असो, तिथे ज्या पद्धतीने सरसकट जॉईनिंग करून दिली आहे, त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे प्रशिक्षणार्थी काम करत आहेत त्यांनाही अशाच पद्धतीने जॉईनिंग ही शासनाने करून द्यावी ही विनंती आहे. आणि अशा पद्धतीचा जर जी आर किंवा या याचा अल्टिमेटवरती ह्या लोकांनी मान नाही ठेवला तर तुकाराम बाबांच्या अनुषंगाने बाकीचे सर्व प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांच्या अनुषंगाने मी हे तुम्हाला आश्वासन देते की याच्या व्यतिरिक्त आम्ही म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची तयारी करू, जर आम्हाला तात्काळ जॉईनिंग भेटली नाही तर.